वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील मोठेगाव येथे विवाहितेवर एकानं 7 फेब्रुवारीच्या मध्यरात्रीस घरात शिरून विनयभंग केला. तसंच त्याची वाच्यता होऊ नये म्हणून पीडितेला जाळून टाकण्याची थरार घटना घडली होती. यात 65 भाजलेल्या या महिलेनं एक महिना मृत्यूशी झुंज देत असताना अखेर एक महिन्यानंतर 6 मार्चला पीडितेचा मृत्यू झाला.
वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील मोठेगाव येथे एका विवाहितेवर एकाने 7 फेब्रुवारीच्या मध्यरात्रीच घरात शिरून विनयभंग केलाय. वाच्यता होऊ नये म्हणून पीडितेला जाळून टाकल्याची थरार घटना घडली होती. 65% भाजलेल्या या महिलेने एक महिनाभर मृत्यूशी झुंज देत असताना अखेर महिन्यानंतर 6 मार्चला पीडितेचा मृत्यू झालाय. पीडितेच्या पित्याने दोषींवर कठोर कार्यवाही करण्याची मागणी पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. महिन्यानंतर आरोपी फरार होता. रिसोड पोलीस स्टेशनला घटनेच्या 5 दिवसानंतर म्हणजे 12 फेब्रुवारीला अनुक्रमांक 41/2017 बांधवी कलम 307, 354, 452 आणि ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत 3 आणि 4 नुसार आरोपींवर गुन्हा नोंदविण्यात आलाय. परंतु गुन्हेगार मोकाटच राहिलाय. 6 मार्चला पीडितेचा मृत्यू झाला आणि पोलीस प्रशासन जागी होऊन रिसोड आणि मोठेगाव अतिरिक्त कुमक तैनात करून परिस्थिती नियंत्रणात ठेवली. दिनांक 7 मार्चला पीडितेचे शवविच्छेदन करून मोठेगाव येथे अंत्यविधी पूर्ण करण्यात आला. वाशिम जिल्हा पोलीस अधीक्षक प्रशांत होळकर आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक स्वप्ना गोरे यांच्या मार्गदर्शनात तपास अधिकारी उपविभागीय पोलीस अधिकारी जयकुमार चक्रे यांनी आरोपी रणजित देशमुखला दिनांक 7 मार्चच्या दुपारी अटक केली आहे. पुढील तपास योग्य दिशेने सुरू आहे. प्रतिनिधी अन्सारुद्दीन शेख, NTV news, Risod.